आपण पाहतोय की ज्या मुंबईमध्ये मराठाच्या आंदोलनानं जोर धरला आहे, एका साईडला सगळे हॉटेल बंद आहेत, त्यामुळे आंदोलकांची बेहाल होत आहे. सकाळपासून कुणाला या ठिकाणी खाण्यासाठी काही भेटत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आंदोलकांनी मात्र स्वतःच्या गाडीमध्ये आपलं सगळं साहित्य घेऊन आले आणि आपण पाहू शकतो की या ठिकाणी आंदोलक हे या ठिकाणच्या आंदोलकांसाठी खरं तर जेवण बनवताचा हे चित्र आहे. या ठिकाणी भात बनवला आणि या ठिकाणी बेसन बनवलेलं आहे आणि पाहतोय की
1000 ते 10,000 भाकरी येत आहेत. नियोजन खूप मोठं आहे. सर्वांना इथं बसून एकंदर जेवण
5 ते 10 हजार लोकांना.
तर आपण पाहतोय की या ठिकाणी हा स्वयंपाक बनवला जातो आणि हे आंदोलक जे आहेत या पद्धतीनं सगळं घरचं सामान या ठिकाणी घेऊन आले आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय गॅसची टाकी सोबत आहे. तर त्याचबरोबर आपण या सगळ्या आंदोलकांची जी व्यवस्था आहे, भट्टा वगैरे सगळ्या गोष्टी या ठिकाणी सोबत आणलेल्या आहेत, जेणेकरून या ठिकाणचा आंदोलक हा उपाशी मरता कामा नये. कारण या ठिकाणी सरकारने जरी आंदोलकांची या ठिकाणी कोंडी केली असेल, आंदोलकांना पिण्याचं पाणी नाही आहे, खाण्यासाठी कुठलंही हॉटेल नसताना आंदोलक मात्र या ठिकाणी आपलं स्वतःचं जेवण बनवण्याचं चित्र आपण पाहतोय की हे आंदोलक सगळ्यांसाठी जेवण बनवतात. आणि आजचा दिवस खूप चांगला आहे की या ठिकाणी पाऊस नाही आहे. पाऊस नसल्यामुळे यांना किमान या ठिकाणी एका प्लॅटफॉर्मवरती बसून या ठिकाणी हे जेवण बनवत आहेत. काय किती लोकांचं जेवण बनवतात?
सर, आम्ही सर्व मराठा बांधवासाठी आमच्याकडे जेवढी रसद आहे ना, पिठलं, भाकर, राईस आम्ही सर्व बनवतो. आम्ही 4 किलोमीटर डोक्यावर आणलाय माल. आमच्या गाड्या तिकडे आहेत, आम्हाला रस्ते सुद्धा दिले नाहीत. इथं आमचे आंदोलक मराठा बांधव उपाशी आहेत, त्यांच्याकरता सर्व बांधवांनी मिळून आम्ही इथं आम्ही सर्वजण एकत्र येऊन आम्ही स्वतः व्यवस्था करतो. आम्हाला जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही आणि कुणालाही उपाशी मरू देणार नाही.
तुम्ही कुठून आलात?
मी नांदेड, अर्धापूर तालुका, गाव कोंढा.
आपण पाहतोय की नांदेडवरनं या ठिकाणी आलेले आहेत. नांदेड जिल्ह्यातले हे सगळे आहेत आणि यांचं एकच मत आहे की आम्ही हे सगळं साहित्य खूप लांबून डोक्यावरती आणलं आणि आंदोलकांना या ठिकाणी उपाशी मरू देणार नाही आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत अशाच पद्धतीचं जेवढं शक्य होईल तेवढं करून खाऊ घालण्याचा प्रयत्न या ठिकाणचा असेल. आपण जाऊया हे या ठिकाणी जे स्वयंपाक बनवतात. काय सांगाल तुम्ही, आज एवढं सगळं स्वयंपाक बनवताय?
आज सकाळी आम्ही काल आलेलो होतो. काल खूप हाल झालेली दिसायला लागले, पाणी नाही, जेवण मिळालं नाही. काल पाऊस होता, आज पावसाने उघड दिल्यामुळं आज हे पुसाचा टेम्पो आहे, ह्यांचं सगळं इथं भांडे वगैरे साहित्य होते. मग नांदेडवाले, मी धाराशिवचा, ढोकीचा, धाराशिवचे असे 4-5 जणांचे प्रत्येक जणांनी एक एक कट्टा आणून आपल्या मराठा बांधवासाठी राईस, बेसन आणि भाकरी अशा मागून करायला चालू आहे. आता आमचं असं नियोजन आहे की जोपर्यंत हे आपले बांधव आहेत तोपर्यंत ही प्रत्येक असं पातेलं एक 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 आम्ही बनवून प्रत्येक बांधवांना जेवण द्यायचं काम करणार आहोत. आणि राहिला विषय आरक्षणचा, आरक्षण शासनाने 1-2 दिवसात द्यावं, कारण का आरक्षण कसं द्यायचं ही शासनाला चांगलं माहीत आहे. कारण का पाटील साहेब, जरांगे पाटील साहेब कुणाचं आरक्षण मागत नाही, ही मराठ्याचं हक्काचं आरक्षण मागतात. कारण का 32% आरक्षण ओबीसीला दिलेलं आहे. तर हे ओबीसीला जे आरक्षण दिलेलं आहे ही समाजावर आरक्षण दिलेलं नाही, समाजाच्या उद्योग जे व्यवसायावर दिलेला आहे. तर व्यवसाय जो समाज आहे त्याच्या 50%वर व्यवसायावर आरक्षण द्यायचं आहे. 32% आरक्षण दिलंय, 64% समाज आहे का? ST SC ह्यांना 20% आहे, त्यांना 100% आरक्षण जातीवर आहे. ST आणि SCला, ते STला 7% आहे, SCला 13% आहे, असं 20% आहे आणि राहिलेलं 32% हे OBC साठी आहे. तर OBCला समाजाच्या 50%वर व्यवसायावर आरक्षण आहे. तर ते आरक्षण 32% म्हणलं तर 64% समाज आहे का ही शासनाला माहित आहे. कारण का ते जर 64 असेल, 20% SC 84 झाला, मुस्लिम, ब्राह्मण, जैन, मारवाडी असा मिळून 104% होतंय. मराठा समाज तर बाजूलाच राहिला. जर मराठा समाज जर 50% धरला, 40%, 45% धरला तर 154 55%वर जातोय साहेब. 55%, 155%, 100%च्या पुढे टक्केवारी असती का हो?
यांचं या ठिकाणचं जे मत आहे की जे आरक्षणाचं जे गणित ज्या पद्धतीने लावलं जातं त्या पद्धतीनं शासनानं या ठिकाणी आरक्षण देणं हे गरजेचं आहे आणि लवकरात लवकर आरक्षण द्यावं, ह्या 2 दिवसात आरक्षण द्यावं अशी या ठिकाणी आंदोलकांची मागणी या ठिकाणी आहे. काय सांगाल?
जर जरांगे पाटलांना जर त्यांच्या तब्येतीला काही झाले तर ह्या मुख्यमंत्र्याला बाहेर पण निघता येणार नाही. आणि हा मराठा समाज जो आलेला आहे इथे मुंबईमध्ये, हा मुंबईला खूप नुकसान होईल. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी पाटलांचं तब्येत ढासळायच्या आधी आरक्षण देऊन टाकावं ही सर्व मराठा बांधवांची विनंती आहे.
तर आपण पाहतोय की आंदोलक कुठेतरी संतप्त होत आहेत आणि जरांगे पाटलांची ज्या पद्धतीने उपोषण सुरू आहे त्या उपोषणाला त्यांना कुठे काय झालं तर समाज आक्रमक होईल असं या ठिकाणी आंदोलकांचं मत आहे.